ही पचायला खूप हलकी असते, फायबर तसेच कॅल्शियमने भरपूर असणारी, त्यासोबतच व्हिटॅमिन सी, ए, ई ने परिपूर्ण असणारी अशी ही भगर किंवा याला आपण वरीचे तांदूळ असे सुद्धा म्हणतो. तर असा हा सकस व सात्विक अन्नपदार्थ जो आपण जास्त करून उपवासासाठी वापरतो, तर अशा या भगरीचे उकडीचे मोदक कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी मंजुळा पाटील, मंजुळाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी एक कप वरईचे तांदूळ बारीक असं मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता याची उकड काढण्याकरिता मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये एक कप पाणी, त्यासोबतच एक चमचा तूप व थोडंसं मीठ घालून पाण्याला छान अशी उकळी आली की आपण जे वाटून घेतलेलं वरईचं पीठ आहे हे यामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने किंवा आपली जी रवी असते त्याच्या पाठीमागच्या बाजूनं गोल असं फिरवत फिरवत मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर मिश्रण असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरला झाकून मिश्रण असंच एक दोन मिनिटांसाठी बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. आता एक दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं आहे. आता उकड आमची वाफून तयार होते तोपर्यंत आम्ही मोदकाचं सारण कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मी इथं एका पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊया. तूप थोडं गरम झालं की यामध्ये एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घालून घेऊया. इथं तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं पण घालून घेऊ शकता. आता एक दोन मिनिट असंच ओलं खोबरं तुपामध्ये परतून घेतलं की आता यामध्ये एक वाटीपेक्षा थोडं कमी गूळ मी यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. इथं तुम्ही अर्धी वाटी पण गूळ घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गणपती दिवशी उपवास धरला जातो, तेव्हा जर आम्ही तांदळाच्या पिठाचे मोदक किंवा तळणीचे मोदक केले तर ते आम्हाला खाता येत नाहीत. अशा वेळी जर तुम्ही वरईच्या पिठाचे मोदक ट्राय केला तर तुम्हीही खाऊ शकता. आता गूळ आणि खोबरं व्यवस्थित असं मिक्स झालं की यामध्ये दोन मोठे चमचे भाजून घेतलेले पांढरे तीळ, त्यासोबतच एक चमचा भाजून घेतलेलं खसखस घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता एक दोन मिनटं व्यवस्थित असं लो फ्लेमवरच मिक्स करून झाल्यानंतर सारण आपलं इथं आता बनवून तयार झालेलं आहे. आता हे गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इकडे उकड पण आपली थंड झालेली आहे. खूप जास्त पण थंड नाही करायची, कोमट असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता याला एका प्लेटमध्ये मळण्यासाठी काढून घेऊया. हलकी गरम असतानाच मळली ना की उकड व्यवस्थित अशी मळता येते, नाहीतर मग थंड झाली की खूप कोरडी होते आणि आपल्याला मेहनत पण मग खूप जास्त करावी लागते. आता याला हलक्या हाताने असंच पाणी न घालता सुरुवातीला मळून घ्यायचं.
नंतर मग खूप जास्त पण नाही, अगदी हाताला थोडं थोडं पाणी लावून घेत आपल्याला जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं पीठ मळण्यासाठी पण आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. तर आता असं पीठ मळून झालं की व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे यातील छोटासा गोळा असा हातावर घेऊन गोल गोल फिरवत असा प्रेस करून घ्यायचा. आता या गोळ्याला कुठूनही क्रॅक किंवा तडा जात नाही आहेत, याचा अर्थ की आपलं पीठ व्यवस्थित मळून तयार आहे. जर क्रॅक असेल तर आणखी दोन मिनटं मळून घ्या. तर मोदक मी आता साच्यामध्येच करणार आहे. तुम्ही हवं तर कळ्या पाडून पण करू शकता, पण साच्यामध्ये मोदक कसे एकसारखे व दिसायलाही छान दिसतात. आता सुरुवातीला साच्याला असं थोडं तेल लावून घ्यायचं सगळीकडून. आता बोटाला आपल्या तेल किंवा पाणी लावून घेऊन अगदी हलक्या हाताने आपल्याला सगळीकडे पीठ असं पसरवून घ्यायचं साच्यामध्ये आणि नंतरला मधोमध असं पुरण घालून नंतर मग कड्या सगळ्या अशा बंद करून घ्यायच्या. अगदी हलक्या हाताने असं बंद करून झालं की नंतर हळूवारपणे मोदक आपल्या साच्यातून असा बाहेर काढायचा. बघा किती छान दिसतो ना. जर तुम्हाला साच्यातून मोदक जमत नसतील तर तुम्ही मी आता दाखवते याप्रमाणे सुद्धा करू शकता. तर आपण जसं कळ्या काढून मोदक करतो त्याप्रमाणे असं करून घ्यायचा आणि मग साच्यामध्ये घालून असा हळूवारपणे प्रेस करायचा. काहीतरी नवीन करायचं म्हटलं की आपल्यापेक्षा जास्त करण्याची उत्सुकता ही आपल्या मुलांनाच असते. तुमच्याही घरी असंच होतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण बाकीचे मोदक करण्या अगोदर इकडे पाणी गरम करायला ठेवूया मोदक वाफवण्यासाठी. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरने पण मोदक उकडून घेऊ शकता. तर इकडे माझे बाकीचे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. हा मोदक माझ्या मुलाने केला आहे. तर मोदक वाफवण्यासाठी तुम्ही अशी फोल असलेली प्लेट किंवा मोदकाची चाळणीमध्ये पण मोदक वाफवून घेऊ शकता. आता मी यावर केसरचं दूध लावते. तुम्ही हवं तर केसरच्या अखंड एक एक कांड्या लावू शकता किंवा नाही लावलं तरी काहीही हरकत नाही. आता इकडे पाणी पण आपलं गरम झालं आहे. आता अशीच प्लेट यावर ठेवून साधारण दहा मिनिटासाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहेत. आपण इथं पिठाची उकड काढलेली असते, त्यामुळे मोदक शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता साधारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले मोदक व्यवस्थितरित्या शिजून तयार आहेत. आता प्लेट सावकाशपणे बाहेर काढून घेऊया आणि बाकीचे पण मोदक असंच वाफवून घेऊया. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल आणि जर उकडीचे मोदक करायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही वरीच्या तांदळांचे मोदक नक्की ट्राय करू शकता. तर येणाऱ्या गणपतीला हे उपवासाचे मोदक नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी जमली की नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर इथं तुम्ही बघू शकता सगळे मोदक उकडून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला इथं मोडून पण दाखवते किती छान पातळ अगदी ह्याच्या पारी तयार झालेले आहेत. तर एका वाटीमध्ये बरोबर मध्यम आकाराचे एकवीस ते बावीस मोदक बनवून तयार होतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चांगलं खा, स्वस्त रहा. Bye bye.